तथागत गौतम बुद्धांच्या भारताच्या जन्मभूमीत आणि पुणे शहरातील ऐतिहासिक अहिल्या आश्रमास, जिथे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दिग्गज थोर महापुरुषांचा पदस्पर्श झाला, अशा ठिकाणी भेट देऊन मी धन्य झालो, अशा शब्दात थायलंडचे भंते कॅप्टन डॉक्टर नातकीट यांनी गौरवोद्गार व्यक्त केले. भारतातील बौद्ध विहारांना भेटी देत असताना पुण्यातील ऐतिहासिक DCM सोसायटीच्या अहिल्या आश्रमास भेट देताना डॉक्टर नाथकीट यांनी आपले विचार व्यक्त केले. प्रथम कालकथित शिक्षण महर्षी MD Shewale सरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली आणि सरांनी केलेल्या कार्याची माहिती घेऊन सर्व ऐतिहासिक स्थळांची आलेल्या पाहुण्यांकडून पाहणी करण्यात आली. याप्रसंगी त्यांच्यासोबत डॉक्टर नेत्याहून कुन्सीराकुल, सोसायटीचे जनरल सेक्रेटरी विशाल भाऊ शेवाळे यांनी DCM सोसायटीच्या कार्याचा आढावा आणि येथे येऊन गेलेल्या महापुरुषांच्या विषयी सखोल माहिती दिली. यावेळी प्रमुख उपस्थिती मुख्याध्यापिका शिल्पाताई भोसले, नितीन पाटील, डॉक्टर अमोल देवळेकर, वरुण भोसले, प्राध्यापक नरेश बोटे, प्राध्यापक सोनावणे, वसंत बनसोडे आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.